आधार व आभार स्त्री शक्तीचा. देवीचे नऊ रूपे तसेच आपल्या आयुष्यातील देवी रूपातील असलेल्या नऊ स्त्रिया यांचे आज आपण आभार व्यक्त करणार आहोत. नवदुर्गेतील देवीचं दुसरं रूप म्हणजे Bramhacharini. Bramhacharini म्हणजे तपश्चर्या व संयमाचं रूप. आपल्या दैनंदिन जीवनातील हे रूप मला माझ्या police महिला भगिनी यांच्यामध्ये दिसते. समाजाच्या सुरक्षासाठी त्या स्वतःचं जीवन अर्पण करतात. शिस्त, संयम, त्याग आणि धैर्य या गुणांचं मूर्त रूप म्हणजे महिला police. घरी छोटं बाळ रडतं, संसार थांबतो, तरी त्या थांबत नाहीत. आपल्या समाजासाठी त्या कायम सज्ज असतात. भले पाऊस असो, ऊन असो, दंगल असो किंवा अपघात, त्या आपल्या कार्यावर कायम तत्पर असतात. त्यांच्या त्या वर्दीमध्ये त्यांचा खूप मोठा त्याग दडलेला आहे. आई असूनही मुलांसोबतच्या मौल्यवान क्षणाचा त्याग करतात. पत्नी असून आपला संसार गमावतात. आज आपण त्या वर्दीतील दुर्गेला वंदन करूयात. आज जर त्या नसत्या तर आपलं समाज जीवन सुरक्षित व निर्धास्त कधीच नसतं. अशा या ब्रह्मचारिणीला मी कोटी कोटी वंदन करतो व तिचे आभार व्यक्त करतो. जय जगदंब.